राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आहेत वारंघुशी या ठिकाणी. तर आज एक विशेष गोष्ट मी आपल्याला दाखवणार आहे. एवढा मोठा हेलगा दाखवणार आहे ना, आमच्या अकोले तालुक्यामध्ये एवढा हेलगाच नाही. हेलगा म्हणजे काय बघा, त्याला हाल्या म्हणतात. तर त्या हेलग्याचं मालक आहेत हे. कोणत्या जातीचं हेलगे म्हणतात?
गिर जाफर.
गिरजाफर. तर मित्रांनो एवढा म्यासुद्धा कधी पाहिलं नाही आणि तुम्हीसुद्धा कधी पाहिलं नसेल. चला मित्रांनो आता जाणार आहे तो हेलगा पाहायला आपण थेट त्यांच्या वस्तीवर. तर आता आपण ह्या वस्तीवर पोहोचलो. इथं ही त्यांची वस्ती आहे आणि तिथं त्या वस्तीवर तो हेलगा आहे. केवढा मोठा हेलगा आहे. आता ते म्हणतात एवढा तालुक्यातच हेलगा नाही एवढा. आणि त्याची किंमत पण आपल्याला ऐकायला भेटणार आहे. आणि मला वाटतं त्यांनी विकायची तो हेलगा, पण त्याची किंमतसुद्धा जबरदस्त आहे मित्रांनो. चला जाऊ आपण आता त्या वस्तीजवळ. हेलगा पाहिजे उत्सुकता मला पण आहे. तर पहा इथं म्हशी पण भरपूर आहेत त्यांच्यावाल्या. जवळजवळ त्यांचा तब्याला आहे आणि तो हेलगा आता ते सोडतात ते मालक, ते आता बाहेर आणणार आहेत. हो बाहेर आणतात ना.
हा सॉरी.
तर चला आता बाहेर येणार आहे तो हेलगा, सगळे पाय भेटणार आहे मित्रांनो. एक विशेष मोठा हेलगा. तर हा पहा समोर दिसतोय. आता ते इथं आणणार आहे जवळ, आपण पूर्ण जवळून दाखवणार आहे ते. आणा पुढं, आणा पुढं. तर खरंच मित्रांनो आमच्या अकोला तालुक्यामध्ये एवढा हेलगाच नाही. हे पहा, तर गिर जाफर या जातीचा हेलगा येतो. हे पहा, याचं साधारण वजन किती असेल हो?
याचा साडेसातशे किलो.
साडेसातशे किलो. आणि हा हेलगा तुम्ही म्हणजे बारीक असताना गेलो होता का घरच्या म्हशीचा आहे का?
नाही, हा आपला घरच्या म्हशीचा आहे. हा
आणि मग तिला तुम्ही जे बियाणं दाखवला होता तो कुठून हेलगा दाखवला होता?
हा. अं, त्याचा बेनू, याचा बेनू, या हा गुजरातमधून ला लागवड म्हशी खाली आलता. हा भावनगरवरून म्हशी घेतलो आणि त्या म्हशी खाली आलता.
गुजरातमधून आला होता का? आणि मग आता तुमच्याकडं आता हा समजा बाकीचे दुसऱ्या याच्या जातीचा बियाणं तयार झालं का एक?
हा एक किलो झाला ना आपल्याकडे याचा. हा आपल्या घरी
आणि समजा आता मग म्हशी येतात का याच्याकडे दुसऱ्या?
हा म्हशी त्यातनं जवळजवळ याच्या दोनशे अडीचशे म्हशी लागवड झाली दोन वर्षात.
दोनशे अडीचशे.
हा
तर मित्रांनो म्हशीसाठी ब्रीडर आहे हा, क्रॉस मशीन क्रॉस करण्यासाठी. तर मग समजा आता म्हशीला क्रॉस करायसाठी तुम्ही देता ती, तर मग त्याचा मोबदला म्हणून तुम्ही काय बिल घेतात ते
अं, हजार रुपये घेतोय.
एक म्हैस क्रॉस केल्यानंतर?
हे हा
आणि पूर्ण गरीब आहे का पार काय
पूर्ण घरी पार अं, आ- सोडून द्यायचा, काहीच नाही, पार अजिबात मारणार नाही, काही नाही, बारीक पदारा काय काय.
बारीक पोरणं जरा म्हशीबरोबर आला होता का?
हा भावनगर, हा भावनगरच्या म्हशी क- खाली झाला, मग त्याच्या आईला जवळजवळ सव्वीस लिटर दूध आहे.
सव्वीस लिटर दूध याच्या आईला.
हा
आणि याच्या याला ज्या म्हशी क्रॉस केल्या समजा तुम्ही, तर असे बियाणं तयार झाल्यात का इथं?
हा हा झाला झाला.
तर मित्रांनो पहा अजूनही अजून काही मालकांकडून आपण माहिती विचारणार. मी पूर्ण हेलगा दाखवणार आहे आपल्याला. आणि त्यानंतर हेलगे हेलगा त्याला विकायचे का नाही ते बाती वगैरे राहिली मी ती तीसुद्धा त्यांनी तर मी किंमतसुद्धा त्यांची सांगणार आहे हेलग्याची.
परत त्या कशाला सहभागी.
ते मालकसुद्धा सांगतील किंवा कोणा केवढ्याला मागितलं होतं हे पण ऐकायला भेटणार आहे. पहा याची अशी शिंगाट आहे ते. हे बा गिर जाफर पूर्ण पूर्ण आणि पूर्ण ताकदी हेलगे पहा पूर्ण. आणि एवढा म्हशी क्रॉस करून दोन अडीचशे म्हशी क्रॉस करून सुद्धा ह्या हेलग्याला एवढी जी ताकद आहे. तर यासाठी मेहनतसुद्धा तेवढीच आहे. त्याला खाद्य काय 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 घालतात हे सगळं आपण विचारून घेणार आहे ते. आणि प्रथम मी पण प्रथमच हा हेलगा पाहतोय.
अं, तर समजा आता एवढ्या म्हशी तुमच्या ह्या हेलग्यांना क्रॉस केल्या समजा, तर मग अं, आता तुमची मेहनतसुद्धा तेवढीच असणार आहे त्याची.
हा हा
अं, रोजचं धुवून काढणे.
हा
अं, आता हेलग्याला काही कुठं डाग वगैरे दिसत नाही. आता एवढा गोठ्यात राहतोय पण शेण नाही काय नाही, आता पूर्ण चमकतो हेलगा. तर अं, समजा आता अं, वडील आहेत ना, तर आता वडील पण सोडत असेल ना?
हा आहेत ना सगळे सगळे. ह्या छोटा पाय भावी रे इकडे, अरे इकडे याला धर, इकडे इकडे याला जरा
अं, भाऊ ते बा बारीक पोरगा सुद्धा हेलगा धरणार आहे.
चाल इकडे भाऊ, धर आपल्याला धर धर आणि त्याला पुढे वडून जवळ धर, जवळ धर, धर जवळ, यस यस इकडे धर, इथे धर आणि वडी त्याला, निवडी नि पुढे वडी
ते बा आता तो बारीक पोरगा हेलगा धरणार आहे बा. हे बा हे बा तर हा बारीक पोर सुद्धा हेलगा धरतोय पा.
धर, ते डोक्याला हात लावा, जवळ धर, जवळ जवळ धर, धर जवळ, तोंडात हात लाव, हा धर, हा धर त्याला, हा धर, हा
आज काहीतरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटत आहे.
थांबव त्याला आता, थांबव तिकडे, हा थांबव.
बस बस बा बस, तो मारत नाही पूर्ण गरीब आहे, बारीक पोर सुद्धा सोडित आहे. अं, तर आता आपण हेलगा दाखवला. समजा आता याला खाद्य आता बाबा तर आहे तिकडे, मी बाबांनी आता एक आपले अनुभवी बाबा आहे ती, अं, तिला पण आपण काही गोष्टी विचारून घेणारच आहे ती. आता समजा राम राम.
राम राम.
अं, तर मग समजा हे गेला तुम्ही आता एवढा बनवलाय तर खाद्य काय घालता ती?
खाद्य त्याला अंडी आहेत, उडदाची डाळ.
अंडी, कोंबडीची अंडी.
हा, कोंबडीची अंडी. कोंबडीची अंडी जर असली तर तुम्ही पाच आणि सहा म्हशी आणा एक दिवसाला, तो काढणार.
हां, मग आणि एवढ्या मोठ्या हेलग्याला तुम्ही किती अंडी घालता ती कोंबडीची एक दिवसाला?
दोन दोन चार चार पाच पाच.
आणि अं, ते क- कशी घालायची अंडी?
आपण खावटी घालतोय ना, खाव खावटी फोडायची आणि खावटीमध्ये टाकून द्यायची.
हां, त्याच्यात घालून. हां अं, बरं समजा खावटी आता अंडी चार पाच अंडी, अं, त्यानंतर दुसरा काय?
हा, उडदाची डाळ.
उडदाची डाळ, अजून
हा, मकाचा भाता.
मकाचा बरडा म्हणजे ठेप होतं तेवढा आहेच.
हा,
तर अं, आता ह्या हेलग्यापासून तुम्हाला उत्पन्न पण भरपूर झाले असेल ना?
मग काय पन्नास साठ पन्नास साठ म्हशी, दोनशे अडीचशे म्हशी
अं, रोजच्या लाग नाही नाही रोजच्या किती म्हशी येतात ती?
रोजच्या तरी पाच सहा नाही तर दहा बारा होत्या.
आता सीजन नाही, गैर सीजन आल्यात ना आता सीजन नाही.
आता सीजन नाही, आता सीजन.
बरं चालेल, अं, थोडासा बाहेरच ठेवा म्हणजे आपल्याला फोटो काढायचे. अं, तर समजा आता त्या म्हशी तिकडे त्यांचा बियाणं तयार झाला का?
हा, त्या बॅनर या बॅनर.
हा हा इकडे हे बा, हे हेलग्याचा बियाणं तयार झाला आहे.
हा अकरा महिन्याचा पिल्लू आहे.
हा म्हणजे हा घरीच ठेवायचे ना आता,
हा, घरी शिवाजी.
हा घरी ठेवायची.
आणि हा विकायचे का?
हा
हे बा एवढा अकरा महिन्याचा नाही का?
हा तो आता चार साडेचार वर्षाचा झाला.
आणि तो किती महिन्याचा आहे? म्हणजे हा हा बारका आहे बरं का मित्रांनो, हा हा त्याचा बियाणे आहे, पिल्लू आहे त्याचा नाही का?
हा त्याचा
आणि बाबा आता समजा आता ह्यो हा जो हेलगा आहे आता तो ज- जवळजवळ वय किती जाती झाला हा हेलगा?
हा, सहा हजार
साधा
सहा जात झाला आहे ना. आणि मग आता तुम्हाला विकायचे का हा हेलगा?
कोणता?
हा हा विकायचे ना.
हा हा.
कधी मागणी झाली होती का कुठं बाजारात एखाद्या?
मागणी झाली होती क कळस पाण्याला तो
अं, कळस कितपर्यंत मागितला होता हा हेलगा?
तो गण दोन लाखापर्यंत मागता
दोन लाखाला मागितला. पण तो काय असा म्हशीवालीच मागायला क्रॉस क्रॉस म्हशीलीच.
म्हशीवाली.
अं, तर आता समजा हा हेलगा तुम्हाला विकायचा झाला, आता बाय माणूसही सोडत आहे, अं, बारीक पोरही सोडत आहे, हा हेल हेलगा जर तुम्हाला विकायचा असेल तर अं, याची किंमत तुम्ही काय सांगताल आता?
कोणी किंमत अं, सांगू तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये.
हं.
पण मग कसं आहे माहिती आहे का, तुमच्या तोंडची किंमत कदाचित येत नाही. आता तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही अनुभव येते. आता सांगा, तुम्ही तीन लाख सांगितले, कोणी दोनही लाखाला मागेल, कोणी एक लाखाला मागेल, ज्याला वाट तुम्ही मालक आहे ती घेणारा काही मागतो नाही का.
हा. हा. हा.
तर तरी याला का तुम्ही कितपर्यंत देणार हा?
तरी मी निदान अं, अडीच पावणे तीनपर्यंत.
अडीच पावणे तीन लाखापर्यंत मित्रांनो हा याला का त्याली विकायची आहे.
हं.
तर जर कोणाला घ्यायचा असेल, जर कोणाला बुवा ह्याला ब्रीडर जातीसाठी मशीन लावायसाठी घ्यायचा असेल तर नक्कीच त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला इकडं समोर दिसतोय पहा. या मोबाईल नंबरवर आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचा मोबाईल नंबर काय आहे तुम्ही सांगा कोणते तरी.
हा, सत्त्याण्णव चौसष्ट पस्तीस पासष्ट सत्याहत्तर.
सत्त्याण्णव चौसष्ट पस्तीस सत्याहत्तर. तरी पण मग तुम्ही तोंडी सांगितलं कोणत्या लक्षात येईल नाही येणार, आपण इकडे नंबर देतोय. तर पहा मित्रांनो, हा कोपऱ्याला आपला नंबर दिसतोय. दोन ते अडीच लाख रुपये हेलगीची किंमत आहे. आता आपण पण ऐकून थक्कच होणार आहेत म्हणायला. तर आणि म्हशी किती आहेत तुमच्याकडे आता सध्या
म्हशी आता आपण विकल्या म्हशी तीन म्हशी आहे ती.
दुधाच्या आहेत?
हा, दुधाच्या.
आणि म्हणजे याचं विशेष असे का ह्या जातीची म्हैस जर तयार झाली तर दूध जास्त वाढतं का?
ही ही जाते म्हणजे कमीत कमी पंचवीस लिटरच्या पुढच्या म्हशी राहत्या दुधाला.
असं असं
आणि त्याची किंमत आहे अडीच तीन लाख चार लाख रुपयापर्यंत म्हैस चालू आहे.
असं ना. आणि साधारण ह्या येईल पण समजा तुम्ही आता वर्षाला आता मगाशी सांगितलं आपण, पण वर्षाला किती कमाई घेतात म्हशीला लावूनच?
तरी सत्तर ऐंशी हजार रुपये.
सत्तर ऐंशी हजार रुपये किंमत घेते ती.
हां
तर मित्रांनो खरंच आता सत्तर ऐंशी हजार जर राहिला तरी त्याची किंमत त्यांना फेडूनच टाकले.
हा.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं त्यांनी हा हेल हेलगा विकायची आहे. तिची मेहनतसुद्धा भरपूर आहे. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला दाखवणार आहे, कोणाला जर हेलगा घ्यायचा असेल तर नक्कीच यांचा मोबाईल नंबर दिला आहे, यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा गोठा पण मी आपल्याला दाखवणार आहे. तर चला त्यांचा गोठा इकडे, तर आपण त्यांच्या गोठ्यात जाणार आहे ते आता.
हा हा
त्या पहा.
लय शांत आहे. आणि म्हशी वगैरे सोडलं ना.
आणि हा तसा क्रॉसिंग तो ब्रीडर बारीक काही दाखवला आपण, पण एकदम गरीब पहा, पण डोक्यामध्ये लय मोठा राहत आहे हो, आहे ना डोका शिंगा.
हा, जास्त
आणि इकडं म्हशी आहेत त्यांच्या पहा. म्हणजे तीन मोठ्याला म्हणजे दूध देतात का?
हा, नाही, आता का आपण ती एकच दुधाची.
दूध देतात का म्हशी? एकच दुधाचे का?
हम्म.
बरं बरं चालेल.
ती काही जाते पहिल्यावर जाते पाय म्हैस आहे.
तिचीच आहे का?
हा, नाही त्याची बहीण आहे.
बा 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 अशा पद्धतीनं पहा तेच.
ते येल्याची बहीण आहे. तो ह्या दाखव त्याची बहीण.
हा हे बा तो ह्याला का दाखवला ना, तिचीच बहीण त्याच जातीची पहा.
दुसऱ्या दुसऱ्या लागणे आता ही.
ही ना दुसरं लाग नाही का?
हा, नाही काय नाही आता घरी सर.
पैशातून काय विकाय नाही का म्हशी? फक्त ह्या घरीच ठेवायच्या.
हा,
ही म्हैस किती लिटर दूध देते म्हणता?
हिना पहिल्यावर सव्वीस लिटर दूध दिला.
सव्वीस लिटर पहिलं.
हा.
आता दुसऱ्याला किती देईल माहीत नाही.
अं,
आपल्या गावठी हेलग्यांमध्ये याच्यात काय फरक? हां.
का दोन बाऱ्या तीन बाऱ्या शिवला त्याला म्हणलं का निघ घरी, तो लगेच घरी निघणार,
हां. फार मग कोणाला धक्का लावणार नाही.
धक्का लावणार नाही.
आणि आपलं गावठी हेलगं जर मारायला लागलं तर म्हशीवरून कोणाला टाप नाही ना,
हा टाप नाही. हा निघ म्हणला ना हा घरी निघून येतोय.
म्हणजे एवढा हुशार.
हा
आणि उडी फेक म्हणला उडी फेकणार लगेच, म्हणजे एवढी खात्री आहे आपल्या हेलग्याची.
उडी फेकणार. हा खात्री आहे. आणि लगोपाठ दोन तीन बाऱ्या शिवणार तो.
असा ना.
हा दोन तीन बाऱ्या मिळला का म्हणला का निघ घरी आता, का तो घरी निघणार.
हां,
त्याला हाणायला लागत नाही, मारायला लागत नाही, त्याला व्यसन नव्हते, काहीच नव्हती.
असं असं पण आपण दाखवलं आता प्रत्यक्ष आपण पाहिलं ना का किती गरीब आहे तो, बारीक पोर सोडत आहे
आणि ही मच्छी सोडला ते त्याला जावा येत नाही, मोकळा सोडून द्यायचा.
आणि चरा नाही जात,
चरायला जातोय ना मशीनमध्ये.
म्हणजे आपला ह्या गावात चरत आहे का असा गावात आपण.
हा
आणि जर समजा दुसरं हेलगा आलं, झुंज बी नाही ना खेळत काही, दुसऱ्यांसारखा झुंज खेळणार नाही, पण ते तेवढा यायला का पहिले दुसरा आपल्या ह्याला जवळ येणारच नाही ना.
मग जुज खेळतो. हा दुसऱ्या सांगा जुज खेळत आहे. हा तुमच्या जवळच येत नाही ना, ह्याला काय येत नाही, मसा येत नाही जवळ.
हा, आणि जर वाघ जर आला तर वाघाचा कार्यक्रम करून टाकेल.
हा वाघाची काय टाप आहे.
वाघाचं काय टाप आहे का नाही, त्या पाहूनच लांब जाणार म्हणजे.
हा.
चालेल, चला, मस्त माहिती दिली बरं का तुम्ही मित्रांनो. खरंच अकोले तालुक्यामध्ये असा हेलगाच नाही, मी सुद्धा पहिल्यांदा पाहिलं आहे. दुसरी का असं लय म्हणायला कुठं, पण एक पायासारखं आहे आणि ते विकायचं पण आहे. त्यांनी पण सांगितलं कसा काय सगळी माहिती सांगितली, त्याची मेहनत कशी घेतात त्या बाबांनी पण सांगितले. आणि काहीतरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रांपर्यंत पोहोचावं, चांगल्या गोष्टी पाया भेटावं, चांगल्या गोष्टी ऐकाय भेटावं, या उद्देशानं मी हा व्हिडिओ बनवला. तर आपण पण मोलाचं मार्गदर्शन केला त्याबद्दल मित्रांनो यांचा पण खूप खूप आभार. आणि हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.